हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे मंगळवार. तर मंगळवारच्या तुम्हाला सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. तर माझी घरातली सर्व कामं आवरून झाली आहेत. मा मिस्टरांचा डब्बा होता, तो डब्बा पण करून मिस दिलाय मी. मिस्टर गेले त्यांच्या त्यांच्या कामाला. गौरी चहा नाश्ता करून अभ्यास करत बसले. तर मी सकाळची कामं आवरून झाल्यानंतर मी हळदीचं लेपन करून घेतलं. आज होता मंगळवार, तर म हळदीचं लेपन करून झालं, उंबरा पूजन पण करून घेतलं मी. तर हळदीचं लेपन खूप छान आहे, खूप पवित्र आणि पॉझिटिव्ह आहे. मन एकदम शांत आणि प्रसन्न राहतं. घरातलं वातावरण पण पॉझिटिव्ह होतं, खूप छान वाटतं. मग नंतर कलश, मंगल कलशचा आज मंगळवारचं मी पाणी बदलते. तर कलश स्वच्छ घासून घेतला आहे, त्याच्यामध्ये आता देवाचंच पाणी भरते. देवपूजेसाठीच ही कळशी वापरते मी. तर कलश भरून घेतला आहे, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकून घेते. नंतर विड्याची पानं ठेवून घेते. विड्याची पानं पण मी स्वच्छ धुवून घेतल्यात. विड्याच्या पानांना पण हळदी कुंकू लावून घेते. प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी मी असंच पूजा करते कलशाची. तर विड्याची पानं ठेवून घेतल्यानंतर हे हा सुंदर असा कलश बघा आपला रेडी झाला. कलश रेडी करून घेतल्यानंतर मी आपली रोजची देवपूजा असती ती पण माझी करून झाली. खूप छान अशी देवपूजा झाली आजची. तर ही बघा आजची देवपूजा आपली. तर देवपूजा झाल्यानंतर मी काय शूट केलं नाही, डायरेक्ट मी संध्याकाळी भेटते आहे तुम्हाला. संध्याकाळची साडेसहाची आरती झाली आणि आपल्या आज मंगळवार आहे तर कुंकुमार्चन करायचं आहे. तर मी एकशे आठ देवीची नावे घेऊन कुंकुमार्चन करून घेते.
ओम महेश्वराय नमः स्वाहा. ओम महादेवाय नमः स्वाहा. ओम जयंते नमः स्वाहा. ओम सर्वमंगलाय नमः स्वाहा. ओम लज्जाय नमः स्वाहा. ओम भगवते नमः स्वाहा.
तर कुमकुम अर्चन झाल्यानंतर मी सर्व स्वयंपाक आवरून घेतला. नंतर आपली चहाची असतात, तर स्वयंपाकाची चहाची भांडी आहे ती ती पण घासून घेतली. शिगडी, किचन ओटा स्वच्छ घासून पुसून घेतलंय मी. आणि आज मंगळवारचं मी अन्नपूर्णा मातेची पूजा पण करते. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे स्वच्छ आवरून घेतल्यानंतर हे बघा अशी छान अशी पूजा मांडून घेते मी. तर पू चौरंग घेतला, एक छोटासा चौरंगाखाली स्वास्तिक काढून घेतले, त्याच्यावरती ताट ठेवलं आहे आपलं पीठ तांब्याचं, त्याच्यात मी तांदूळ भरून घेतलेत. नंतर पूजेची सुरुवात आपण दिवा प्रज्वलित करूनच करतो. तर पहिल्यांदा मी इथं तुपाचा शुद्ध तूप घेतले, गाईचं तूप, दिवा लावून घेतले, दिव्याची पूजा करून घेतली.
आणि रांगोळी वगैरे पण काढून घेतली आहे मी. तर त्या ताटामध्ये मी तांदूळ घेतलेत, तुम्हाला पांढरे वगैरे दिसत असेल ते लाल आहेत, ते त्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्यात मी. तर मी पहिल्या शिगडीची पूजा करून घेते मी, नंतरच मी अन्नपूर्णा मातेची पूजा करते. अन्न आपण पहिलं शिजवतो तर त्या शिगडीची पण पहिली पूजा झाली पाहिजे. तर मी इथं हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेत आणि फूल वाहून पूजा करून घेतली. शिगडीची पूजा झाल्यानंतर अगरबत्ती लावून घेतली मी. शिगडीला पण अगरबत्ती ओवाळून घेतली मी. छान अशी पूजा झाली बघा, किती छान दिसते. मी प्रत्येक मंगळवारी अशीच पूजा करते अन्नपूर्णा मातेची किचन ओट्यावरती. संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम्ही आधी पण सात वाजता पण करू शकता, पण ते लगेच उचलावं लागतं, मग स्वयंपाक करायचा असतो, मग त्याच्यासाठी मी स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतरच करते. तर मी इथं ता त्या तामणात तांदूळ ठेवले होते, त्या तांदळावर हळद कुंकू वाहून घेतले. नंतर आपली अन्नपूर्णा माता ज्याच्यामध्ये असते वाटीत भरून ठेवतं तांदळातच, तर तीच वाटी मी घेतले. थोडंसं अजून चांगलं दिसण्यासाठी मी इथं फुल गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या ठेवून घेते. ही सजावट मला आवडते म्हणून करते. तुम्ही फक्त अन्नपूर्णा मातेची पूजा केली तरी पण चालतं. तर मग इथं अन्नपूर्णा मातेची पूजा वगैरे सगळी करून घेतली मी. हळद कुंकू अक्षदा आणि लाल गुलाबाचं फूल होतं ते पण वाहून घेतले मी. अगरबत्ती धूप ओवाळून झाल्यानंतर आज मी दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला. खूपच छान अशी पूजा झाली. ही पूजा करून झाल्यानंतर किचन इत खूप छान वाटतं. किचनमध्ये खूप प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. तुम्ही करत नसाल तर करून बघा, तुम्हाला पण अनु अनुभव येतील हे. अशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यानंतर घरात आपल्या अन्न धान्याची काहीच कमतरता भासत नाही. मग चांगल्या गोष्टीसाठी ह्या थोड्यासं वेळ काढून ह्या गोष्टी करायला काय हरकत आहेत. तर इथं मी दूध साखरेचा नैवेद्य पण दाखवून घेतलाय. तर ही बघा किती सुंदर अन्नपूर्णा मातेची पूजा झाली. मन शांत समाधानी राहतं. बघा घरात पण खूप छान वातावरण होतं. अन्नपूर्णा मातेची पूजा झाली की मी प्रत्येक मंगळवारी हा दुसरा अजून एक उपाय करते, तो म्हणजे की लवंग आणि कापूर एकत्र जाळते. तर एक मातीचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि दोन फुलवाल्या लवंग घ्यायच्या. तुटलेल्या फुटलेल्या लवंग नाही घ्यायच्या, फुलं असलेल्या आणि अखंड असलेल्या लवंग घ्यायच्यात.
आणि आपल्याला त्या लवंग प्रज्वलित करायच्या आहेत. आणि या उपायाने घरातली निगेटिव्हिटी दूर होते. भांडणं तंटा होत असेल तर तो पण होत नाही, कमी होत जातो त्या उपायाने. खूप चांगला आहे हा उपाय. तुम्ही करत नसाल तर नक्की करून बघा. खरं तर हा उपाय रोज करायचा असतो, संध्याकाळीच किचन वगैरे स्वच्छ घासून पुसून झाल्यानंतर. पण मला रोज काय जमत नाही करायला, म्हणून मी अशी प्रत्येक मंगळवारी ही उपाय करते. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.